अजित पवारांनी जिल्ह्यामध्ये न येणाऱ्या पालकमंत्र्यांना निर्वाणीचा इशारा दिल्यानंतर एकनाथ शिंदेंनी देखील आक्रमक पवित्रा घेतलाय. शिंदेंनी आपल्या पक्षातील अकार्यक्षम मंत्र्यांची चांगलीच कानउघडणी केल्याचं कळतंय. काही दिवसांपूर्वी शिंदेंनी शिवसेना मंत्र्यांची कॅबिनेट नंतर nirmal bhavanला एक गुप्त बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये मंत्र्यांच्या कामांवर नाराजी व्यक्त केल्याचं कळत आहे. मंत्र्यांची प्रशासकीय कामाची पद्धत आणि पक्ष संघटनेकडे होणारं दुर्लक्ष यावरून शिंदेंनी संताप व्यक्त केल्याची माहिती आहे. तर Shinde मंत्र्यांवर कोणकोणत्या मुद्द्यांवरून नाराज आहेत आणि त्यांना कुठला इशारा दिलाय पाहूया. अकार्यक्षम आणि मंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह शिंदेंनी उपस्थित केलंय. मंत्र्यांची प्रशासकीय कामाची पद्धत आणि पक्ष संघटनेकडे होणारं दुर्लक्ष हा दुसरा मुद्दा. janata darbar घेण्याच्या सूचना देऊन देखील वारंवार त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचाही मुद्दा आहे. पक्षवाढीबाबत अनेक मंत्री कार्यरत नसल्याची तक्रार आहे. सोमवार ते बुधवार कॅबिनेट आणि नंतर मतदारसंघ अशा मंत्र्यांवर नाराजी व्यक्त होतीये. जनतेचे प्रश्न सोडवा, अन्यथा विचार करावा लागेल असा गर्भित इशारा या मंत्र्यांना शिंदेंकडून देण्यात आला.